नमस्कार मित्रांनो, आपण एक शिक्षक प्रक्रियेतील एक महत्त्वपूर्ण GR विषयी माहिती पाहतोय की जो बदली संदर्भातला आहे आणि जो शिक्षकांसाठी जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. काय सांगतोय तो GR? आता जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या दिनांक 18 जून 2024 रोजीच्या धोरणानुसार काय आहे बघा, तर महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग शासनपूरक पत्र क्रमांक, हे पत्र क्रमांक दिलेला आहे आणि तो अधिनियम दिलेला आहे की ज्यामध्ये पूर्णतः माहिती आपल्याला या GR विषयी दिली आहे. काय सांगतो GR? तर जिल्हा परिषदेत शिक्षक म्हणून जे काम करतायत ते गैरवर्तणीबद्दल प्राप्त जर त्यांच्या संदर्भात तक्रार झाली असेल तर त्यांच्या संदर्भात असणारा हा GR काय सांगतोय, तर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने तक्रार झाल्यास तक्रारी संदर्भातील वस्तुस्थिती जाणून घेऊन तक्रारीमधील गांभीर्य विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी कुठले, जिल्हा परिषद यांचे संबंधित जिल्हा परिषदेच्या शिक्षकात त्यावर पदावरती ठेवणे योग्य नाही असं त्यांचं मत झालं आहे. त्या बाबतीत कारणी मीमांसा नमूद करून संदर्भ जो दिलेला आहे 2 येथील बदली अधिनियमन 2005 मधील कलम 4 व कलम 4 मधील 4 व 4 मधील 5 मधील तरतुदी विभागीय आयुक्त यांच्याकडे संबंधित शिक्षकांनी बदलीचा त्यासाठी प्रस्तावित केलं जात आहे. आणि अशी तक्रार प्राप्त झाल्यास त्यावरती जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे यांनीही 30 दिवसामध्ये याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे. संबंधित विभागीय आयुक्त यांचा असा प्रस्ताव झाल्यास संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नमूद केलेल्या कारणांची छाननी करून अशी बदली 30 दिवसाच्या आत सहमती, म्हणजे किती दिवसात, तो त्या तक्रारीनंतर 30 दिवसाच्या आत तुम्ही जिथं कार्यरत असाल तिथून तुमची कधी जर तुमच्यावरती अशा प्रकारची गैरवर्तणुकीची तक्रार दाखल झाली असेल तर साहजिक तेही त्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत त्याची छाननी केली जाईल. म्हणजे साहजिकच तुमच्यासाठी अत्यंत म्हणतो ना की एखादी शासकीय नोकरी म्हणजे काचेचं भांड, जर एकदा त्याला तडा गेला तर पूर्ण भांड ते खराब किंवा फुटून जातं. साहजिकच तुम्ही त्या पदावरती काम करताय, समजा तुमच्याकडून असं काही गैरवर्तन झालं असेल तर साहजिकच तुमच्यावरती अशा पद्धतीने कारवाई होऊ शकते. त्यामुळे नक्कीच जे शिक्षक पदावरती काम करतायत, पदावरती कार्यरत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणारे हा GR आहे शासनाचा. ठीक आहे, तो जाणून घेतला. ठीक आहे, माहिती तर समजले. पुढे आपल्यासाठी जी शिक्षक अभियोग्यता चाचणी नुकतीच संपन्न होत आहे 24 तारखेपासून, त्याच्यासाठी आपल्या इन्फिनिटी अकॅडमीने अत्यंत एक सुंदर अशा बॅचचं आयोजन केलेलं आहे, जी परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. फास्ट ट्रॅक बॅच आहे जी तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मिळणार आहे, जी 24 तारखेपासून जी असणारी टेट एक्झाम, त्याच्या परिपूर्ण तयारीसाठी जी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे, जी तुमची परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल, पूर्णतः IBPS pattern नुसार असणारी, अत्यंत माफक दरामध्ये. साहजिकच आपल्यासाठी अत्यंत हे पुढचे दिवस खूप महत्त्वपूर्ण असे आहेत आणि या कालखंडामध्ये ही बॅच तुम्हाला खूप लाभदायक, खूप उपयोगाला येईल. जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा पत्ता आहे, ज्या कोणा विद्यार्थ्यांना याविषयी जाणून घ्यायचे प्रत्यक्ष कॉल करू शकता किंवा अकॅडमीला भेट देऊन सर्व गोष्टीची पूर्तता करू शकता. दुसरी गोष्ट, आपला यूट्यूब चॅनल आहे, तो सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला शिक्षक भरती रिलेटेड इत्थंभूत माहिती, अपडेट्स मिळत राहील. नक्कीच पुढे भविष्यात तुम्हाला त्याचा उपयोग होईल. दुसरी गोष्ट, आपला टेलिग्राम चॅनल देखील आहे, तो सबस्क्राईब करा. तिथं तुम्हाला भरपूर सारी माहिती मिळेल किंवा सर्व गोष्टींची पूर्तता होईल, लिंक मिळतील जे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक. ठीक आहे, धन्यवाद, थांबतोय इथं.